बीडमध्ये मोक्कातल्या आरोपीनं फेसबुक पोस्ट केलेली आहे. वाल्मिक कराडनं खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप देखील या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून करण्यात आलाय. पोलिसांशी लागेबांधे असल्याचा सनी आठवलेनं आरोप केलाय. सनी आठवले बोगस नोटा प्रकरणामधला आरोपी आहे. सनीला सोडण्यासाठी वाल्मिकनं पोलिसांना फोन केलेला आहे. उपकाराच्या ओझ्याखाली ठेवून गुन्हेगारीमध्ये ओढल्याचा आरोपही सनी आठवलेनं केलाय. सनी आठवले यानं फेसबुक पोस्टच्या माध्यमातून हा आरोप केलेला आहे. दरम्यान ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे पाहूयात.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे देव.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही.
माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
ओके अण्णा, ओके.
ओके जय.
आणि या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. विशाल, वाल्मिक कराडवर आता आणखी एक गंभीर आरोप केला जातो आहे. या पद्धतीची ऑडिओ क्लिप आपण ऐकली आहे. वाल्मिकनं खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप केलेला आहे सनी आठवलेनं. काय नेमकं प्रकरण आहे?
वाल्मिक कराडची ऑडिओ क्लिप असल्याचं सांगण्यात येत आहे आणि बीड शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहे शीतल कुमार बल्लाळ यांच्यासोबत ते बोलत आहे. खरं तर सनी आठवले हा वाल्मिक कराड यांच्यासोबत होता, मात्र त्यांच्यासोबत माझं पटलं नाही, नंतर मी क्षीरसागर यांच्याकडे गेलो आणि त्यामुळे माझ्यावर खोटा गुन्हा वाल्मिकनंच दाखल करायला लावला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मात्र माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केल्यानंतर मी वाल्मिक कराड यांची माफी मागितली आणि त्यानंतर वाल्मिक कराडनं पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्यानं माफी मागितलेली आहे, त्याच्यावरील गुन्हे मागे घ्या अशा पद्धतीचं पोलीस निरीक्षकांना सांगितलेलं आहे. वाल्मिक कराड सातत्यानं युवकांना अशा पद्धतीनं खोट्या गुन्ह्यात फसवतो असा त्याचा आरोप आहे आणि नंतर त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी या युवकांना त्या गुन्ह्यातनं बाहेर काढतो आणि नंतर आपल्या कामासाठी वापरतो असाही आरोप या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून या युवकानं केलेला आहे. ही ऑडिओ क्लिप एक ते दीड महिन्याच्या काळातली, म्हणजे वाल्मिक ज्या आधी सीआयडीला सरेंडर झाला होता त्याच्या आधीची असल्याचे बोलले जाते आणि वाल्मिकनं अशा पद्धतीनं अनेक युवकांना आपल्या या काळाकृत्यामध्ये फसवलं असल्याचाही त्यांनी आरोप केलाय. आणि किमान आता हे सगळं पुढे आल्यावर वाल्मिकच्या विरोधात जी काही लोकं पुढे आली आहेत त्यांनी मला न्याय द्यावा अशी मागणी या सनी आठवले नावाच्या युवकानं केलेली आहे. जी.
निश्चितच धन्यवाद विशाल सविस्तर माहितीसाठी. सनी आठवलेनं ही फेसबुक पोस्ट केलेली आहे, यामधून त्यांना हा गंभीर आरोप केलेला आहे. मोक्कामधील आरोपी संदर्भात, वाल्मिक कराड संदर्भात त्यांना हा गंभीर आरोप केला आहे.